मंडळी नमस्कार, news tapu आपलं स्वागत. मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणापासून सुरू झालेल्या बीडच्या गुन्हेगारीच्या कथा थांबायचं नाव घेत नाहीत. रोज काही ना काही गुन्हा आणि कुणी ना कुणी गुन्हेगार समोर येतोच आहे. विशेष म्हणजे बीडच्या गुन्हेगारीची चर्चा राजकीय नेत्यांपासून सामाजिक कार्यकर्त्यांच्याही तोंडून रोज ऐकायला मिळते. राजकीय नेत्यांनी तर मस्साजोग येथे जाऊन भेटीगाठी दिल्या, त्यानंतर आरोप प्रत्यारोपांच्या फेरी देखील झाल्या हे आपण पाहिलं. संतोष देशमुख यांच्या गुन्हेगारांना कठोर शिक्षा दिली पाहिजे अशा पद्धतीची मागणी या नेत्यांनी केली आहे. आता या गुन्हेगारी पार्श्वभूमीवरून आणि रोज येणाऱ्या विविध गुन्हेगारांच्या व्हिडिओ क्लिपवरून सामाजिक कार्यकर्ते देखील आता पत्रकार परिषदा घेऊन बीडमध्ये कशी गुन्हेगारी वाढती आहे याबद्दल सांगतायत. नुकतंच सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी बीडमध्ये परवानाधारक असणाऱ्या बंदुकांसंदर्भात एक पत्रकार परिषद घेत अनेक प्रश्न विचारलेत. त्यांनी बीडमध्ये असलेल्या परवानाधारक बंदुका आणि त्या मालकांची लिस्ट देखील काढली आणि त्यामध्ये तब्बल त्यांना 1222 इतक्या बंदुका वापरणाऱ्या लोकांची यादी मिळाली. यावरून त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले असून त्यातलाच एक प्रश्न म्हणजे एकट्या बीड जिल्ह्यामध्ये इतकी परवानाधारक बंदुका का देण्यात आल्यात, त्याचं कारण समोर का येत नाही, या पाठीमागे नेमकं कोण आहे याचाही शोध घेतला पाहिजे असं दमानिया म्हणाल्या.
लोकांकडे बीडमध्ये गन लायसन्स आहे, म्हणजे आर्म्स लायसन्स आहे, अशा 1222 लोकांची ही लिस्ट आहे, ही ऑफिशियल लिस्ट आहे. आणि मला अतिशय धक्का बसतोय हे सगळं बघून की इतक्या प्रचंड प्रमाणावर लोकांना तिथे बंदुका देण्याचं कारणच काय? यात वाल्मिकी कराडांचं नाव आहे आणि इंटरेस्टिंगली त्याच्यात kailash fad ज्यांनी हवेत गोळीबार केला होता त्यांच्याकडे कुठलंही लायसन्स नाही हे याच्यावरनं दिसतंय. तर मी आत्ता SP navneet kavat यांना मेसेज देखील केला आहे की kailash fad यांना तातडीने अटक करण्यात यावी, कारण त्यांच्या हातात असणारं पिस्तूल हे त्यांनी कुठून आणलं, कसं आणलं, विदाऊट लायसन्स पिस्तूल ते खिशात कसं ठेवू शकतात, याच्यावर त्यांना तातडीने अटक करण्याची मागणी देखील मी केली आहे.
हे सांगत असताना त्यांनी बीडच्या आजूबाजूला असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये नेमक्या परवानाधारक किती बंदुका आहेत आणि एकट्या बीडमध्ये किती बंदुका आहेत यामध्ये असणारी तफावत किती आहे आणि हे असं का झालं असाही सवाल दमानिया यांनी विचारला आहे. शिवाय दमानिया यांनी बीडच्या नव्या पोलीस अधीक्षकांनाही याबद्दल पत्रव्यवहार करत या सर्वांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर या प्रकरणामध्ये नेमका आका कोण आहे या संदर्भातल्या चर्चा होत असताना dhananjay munde यांच्या निकटवर्ती असणारे walmik karad यांच्या नावाच्या देखील चर्चा झाल्या. dhananjay munde आणि walmik karad या दोघांनी एकत्र जमीन घेतल्याचा मुद्दाही दमानिया यांनी उपस्थित केला होता. सुमारे 88 एकर जमिनीची कागदपत्र देखील दमानिया यांनी माध्यमांना दाखवली होती. त्यावरून dhananjay munde आणि walmik karad यांचे किती घनिष्ठ संबंध आहेत हे दिसून येतं असं दमानिया म्हणाल्या.
मंडळी, याशिवाय मागच्या काही दिवसांमध्ये सोशल मीडियावर बंदुकीमधून फायर करणारे जे लोक समोर आले आहेत किंवा ज्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत त्यांचेही walmik karad आणि dhananjay munde यांच्यासोबत फोटो असल्याचं दिसून आलंय. यावरून हे बंदुकांचं प्रकरणही walmik karad आणि dhananjay munde यांना जड जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मंडळी, मागच्या काही दिवसांमध्ये सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये एक मुलगा आपल्या कमरेला बंदूक लावून उभा आहे, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याच मुलाचा बाप बंदूक घेऊन हवेमध्ये गोळीबार करतोय. हे लोक नेमके कोण आहेत आणि हे हवेत गोळीबार का करतायत असे अनेक प्रश्न सोशल मीडियावर उपस्थित झाले. या व्हिडिओच्या संबंधात शोध घेतल्यानंतर असं दिसून आलं की व्हिडिओ आहे तो बीडच्या परळीतला. बंदुकीसोबत व्हिडिओ काढणारे आणि हवेत गोळीबार करणारे बापलेक आहेत kailash fad आणि त्याचा मुलगा nikhil fad. मंडळी, नंतर तो व्हिडिओ कुणीतरी पोलिसांना पाठवल्याचं सांगितलं जातं. व्हिडिओ पाहून पोलिसांनी kailash fad याच्यावर हवेत गोळीबार केल्याप्रकरणी गुन्हाही नोंद केलाय असं सांगितलं जातंय. या कैलाश फडची नेमकी पार्श्वभूमी काय आहे याचाही शोध घेतला गेला. kailash fad हा गुत्तेदारी करतो अशा पद्धतीची माहिती समोर आली. त्यातूनच मग राजकीय नेत्यांशी त्याचे संबंध आले. बीडच्या नेत्या सुदामती गुट्टे, TP Munde या नेत्यांसोबत काही काळ त्यानं काम केल्याचं सांगितलं जातं. नंतर 2011च्या कालावधीमध्ये दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबतही त्यानं काही काळ काम केल्याचं सांगितलं जातं. पुढे मग pankaja munde यांच्यासोबत kailash fad काम करू लागला. त्यातून त्याने गुत्तेदारी, छोटे मोठे असे काम करत पैसा देखील मोठ्या प्रमाणात कमवला. पुढे 2019 साली pankaja munde आणि dhananjay munde यांच्यामध्ये परळी विधानसभेमध्ये सामना झाला. त्यात pankaja munde पराभूत झाल्या तर dhananjay munde विजयी झाले, हे सगळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मात्र त्यानंतर kailash fad हा dhananjay munde यांच्यासोबतही काम करायला लागला अशी माहिती समोर आली. पुढे मग dhananjay munde मंत्री झाले तेव्हाच्या काळामध्ये देखील कैलाश फडनं अनेक गुत्तेदारीशी कामं करत पैसा कमावला. त्याच कामाच्या आणि पैशाच्या बळावर तसंच राजकीय नेत्यांच्या संबंधाच्या आधारे kailash fad गुन्हेगारीकडे वळल्याचं सांगितलं जातं. मात्र गुन्हेगारीचं प्रकरण dhananjay munde यांच्या कानावर गेल्यानंतर मुंडे यांनी कैलाश फडला आपल्यापासून बाजूला केलं असं सांगितलं जातं. हे झालं kailash fad याच्याविषयी. मात्र तितकंच इंटरेस्टिंग आहे त्याच्या मुलाविषयी, अर्थात nikhil फडविषयी. आता nikhil fad हा सोशल मीडियावर व्हिडिओ बनवून स्वतःला सोशल मीडिया स्टार समजतो. अर्थातच इंस्टाग्राम या सोशल मीडिया साईटला त्याचे फॉलोअरही बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे कंटेंट बनवण्याच्या नादात त्यानं कमरेला बंदूक लावत अनेक व्हिडिओही बनवलेत. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियाला व्हायरल झाला आणि त्यावरून आता जोरदार वादही सुरू आहेत. आमदार सुरेश धस यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये बीडमध्ये असणाऱ्या बंदुकांविषयी देखील अनेक प्रश्न उपस्थित केले. महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यात एकीकडे आणि एकट्या बीडकडे म्हणजे बीडमध्ये एकीकडे अशी बंदुकांची संख्या पाहायला मिळते असं धस म्हणाले होते. शिवाय बोलत असताना त्यांनी सोशल मीडियावर बंदूक फायर करतानाचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत याबद्दलही चिंता व्यक्त करत प्रश्न विचारला होता. आणि हे लोक कोण आहेत, ते कुणाचे लोक आहेत, तसंच या सगळ्या लोकांचा आका कोण आहे हे शोधलं पाहिजे असं सुरेश धस म्हणाले.
बीडचं पोलीस प्रशासन या सगळ्या गोष्टींचं गांभीर्य लक्षात घेऊन आता ॲक्शन मोडवर आलंय. नवनियुक्त पोलीस अधीक्षक navneet kavat यांनीही अनेक कारवाया करायला सुरुवात केली. त्यामुळे आगामी काळात बीडच्या गुन्हेगारीला नियंत्रणात ठेवणे आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण करणे हे देखील आव्हान पोलिसांसमोर असणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं की बीडमध्ये असणाऱ्या परवानाधारक बंदुका आणि त्याचा वापर कशासाठी केला जातो, एवढ्या प्रमाणात परवाना का दिला असेल, याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्हिडिओमध्ये वेळ झाली आहे तुर्तास इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.